शुभ सकाळ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. उद्या मैदान होते, 5 लाख रुपयाचं मैदान होते, एक मोठं मैदान कराडमध्ये मलकापूर वडगाव येथे. आणि आपल्याला सगळ्यांचं आवडतं वर मुंबईचा बिनजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं, भारत केसरीचा किताब ज्याच्या नावावरती आहे, असाच राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथूर1001 याचा पैरा जवळजवळ फिक्स झाल्या जमाचा आहे. एक अंदाजित पैरा आहे, कदाचित दुसरा पण पैरा असू शकतो. पैरे दोन आहेत, पण त्यातला 99% हा पैरा फिक्स झालेला आहे. तर तो नक्की पैरा कोण असेल? नक्कीच आपण मथुरबर सोबत पहिल्यांदाच पळतोय, एक पळणार एक अंदाजित पैरा. सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला महिब्या. हो खरंच महिब्या, नक्कीच ही चर्चा चालू आहे, सगळीकडे चर्चा चालू आहे की मथुर आणि महिब्या ही जोडी पळणार. कारण आता सदाभाऊ मास्तर रेठरेकरांची मुलाखत घेण्यात आली होती मागच्या काही दिवसापूर्वी. त्यांना प्रश्न विचारण्यात आले होते की मथूर आणि महिब्या ही जोडी कधी पळायला मिळेल? नक्कीच येणाऱ्या थोड्या दिवसातच ती जोडी पळणार आहे सांगितलं त्यांनी. पण बघूया नक्कीच उद्याच्या मैदानात महिब्या आणि मथुर ही जोडी पळेल का? आणि जरी जोडी पळाली तर तुम्हाला माहिती आहे महिब्या पण काय स्पीडमध्ये आलाय मध्यंतरीच्या आजारानंतर, आणि मथुर तर तुम्हाला माहिती आहे पब्लिकचं भिताड म्हणतात त्या मथुरला. नक्कीच बघूया आपण, कारण बैल पण टॉपचेच येणार आहे तिथं, मैदान पण त्या पद्धतीचंच आहे आणि काळ्या मातीचं रान आहे. अतुल बाबा केसरी पर्व पहिलं, नक्कीच काळ्या मातीचं रान आहे म्हटल्यानंतर कसाचीच बैल लागतात तिथं. आणि महिब्या तुम्हाला माहित आहे त्या मातीच्या रानामध्ये, काळ्या मातीच्या रानामध्ये एवढा स्पीडनं पळतो की जबरदस्त स्पीड आहे त्याला, आणि दोन्ही खांदी पळतो. माग तुम्ही बघितलंय, फक्त फायनल हा उजेडा साकटा झाला पाहिजे. आणि सगळ्यांचा लाडका मथुर. आणि प्रेक्षकांना एवढीच इच्छा, एवढं सांगतो की आपली बैल आहेत त्यांना काही ट्रोल करू नका. आपले मथुर सगळ्यांचा आवडता बैल आहे, जसा सगळ्यांना आवडतो आपला बकासुर आहे तसाच आपला मथुर पण सगळ्यांनाच आवडला पाहिजे. कारण जेवढे आपले लोक फॅन्स आहेत तेवढे काय होतात, कमेंट्स वगैरे बेकार करतात लाईव्ह चालू असताना, गाडी हारली वगैरे, असले काही करू नका. आपल्याला बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आहे. सगळ्यांचा लाडका मथूर1001 नक्कीच त्याचा पायरा महिब्यावर एक 99% फिक्स झाल्या जमाचा आहे. आणि जर चुकून जर महिब्यावर सोबत नाही पळाला आपला मथुर तर कुणाबर पळू शकतो? तर मग सांगू शकतो शिरसवडीची रायफल, शिरसवडीची रायफल किंवा महिब्या या दोन्हीतलाच बैल मथुर सोबत पळणार आहे 100% आणि 1001% सांगतोय मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण बघूया, आणि सगळीकडे चर्चा चालू आहे बकासुर सोबत पळणार आहे मथुर, पण मला नाही वाटत, कारण मी सांगितलंय तुम्हाला बकासुर आणि घोटचा सर्जा ही जोडी फिक्स झालेली आहे. पण बघूया, शेवटी ते पैरे शेवटच्या दिवशीच कळतात ज्यावेळेस बैल पळायला जाताना. पण मथुरचा पायरा तुम्हाला मी अंदाजे सांगतोय, महिब्या किंवा शिरसवडीची रायफल 99% महिब्याच आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.